श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी. सोमवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे. श्रावणाचा पहिलाच सोमवार आहे. तर ज्यांना कुणाला सोळा सोमवार व्रत करायचं असेल त्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. सोळा सोमवार व्रत कशा प्रकारे करायचे याविषयीची माहिती पाहणार आहोत. सोळा सोमवारचं व्रत हे श्रावणाच्या सोमवारपासूनच सुरू करतात. सरा श्रावणाचा पहिला सोमवार त्या त्या दिवसापासूनच आपल्याला सोळा सोमवारची व्रताची सुरुवात करायची असते. हे व्रत करताना एकच नियम शेवटपर्यंत पाळायचा असतो. तो म्हणजे आपण जो पहिल्या दिवशी जो नियम करू, पहिल्या सोमवारला जे आपण करू तेच आपल्याला सतराव्या सोमवारपर्यंत करायचं आहे. सोळा सोमवारमध्ये सोळा सोमवार करतात आणि त्याचं उद्यापन सतराव्या सोमवारी करतात. तर सोळा सोमवारच्या वेळेस आपण जो नियम करू तोच शेवटपर्यंत करायचा आहे. म्हणजे आपलं जे खाणंपिणं आहे, सोळा सोमवारचं व्रत हे शक्यतो निर निर्जली केलं जातं, म्हणजे काहीही न खाता पिता केलं जातं. परंतु ज्यांना कोणाला शक्य होणार नाही त्यांनी चहा, दूध वगैरे घेतलं तरीही चालेल. लक्षात ठेवा, सोमवारच्या व्रताला मीठ वर्ज्य आहे, तिखट मीठ वर्ज्य आहे. त्यामुळे तिखट मीठ न खाता तुम्ही हे व्रत करायचं आहे. सोळा सोमवारचं व्रत निर्जलीच करतात, परंतु शक्य नसेल त्यांनी पाणी घेऊ शकता, चहा, दूध घेऊ शकता. मी स्वतः केलेले आहेत हे सोमवार. मलाही सहन होत नव्हतं तर मी दूध आणि चहा घेतला होता आणि पाणी देखील पित होते. तर ज्यांना शक्य होत नाही त्यांनी पाणी आणि दूध, चहा वगैरे घेऊ शकता. कॉफी स्ट्रॉंग पडते, कॉफी शक्यतो टाळा, परंतु ज्यांना घ्यायचे आहे ते घेऊ शकतात. तर हे सो सोमवारचं व्रत करताना आपल्याला पूजेसाठी लागणारं साहित्य, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेलपान. बेलपानामध्ये तुम्ही जर तुम्हाला जर पहिल्या सोमवारी एकशे आठ बेलपत्र मिळाले आणि हे एकशे आठ बेलपत्रच तुम्हाला सतराव्या सोमवारपर्यंत मिळणार असतील तर अतिशय उत्तम. परंतु कधीकधी दिवाळीनंतरच्या काळामध्ये थोडंसं बेलपत्र मिळण्यास अडच प्रॉब्लेम येतो. तर तुम्ही एकशे आठ किंवा अकरा बेलपत्र महादेवांना अर्पण करू शकता. यामध्ये तुम्हाला पांढरे फूल, पांढरं धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं जे फळ असतं ते, त्याचसोबत तुम्ही रुईचं पांढरं फूल हे महादेवांना अर्पण करू शकता आणि बेलपत्र. या सगळ्या झाल्या आपल्या पूजेच्या गोष्टी. त्यामध्ये पंचामृत वगैरे लागतं आपल्याला. तर पहिल्या सोमवारी तुम्ही खाण्यापिण्याचा जो नियम पकडाल तोच शेवटपर्यंत पक करायचा आहे, शेवटच्या सोमवारपर्यंत. तर जर पहिल्या सोमवारी तुम्हाला अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल, सुतक पिरियड्स वगैरे असतील तर तुम्ही दुसऱ्या श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारपासून देखील सुरुवात करू शकता. परंतु सोळा सोमवारची सुरुवात ही श्रावण महिन्यापासूनच करतात. पुढे चार महिने, चार साडेचार महिने आपले जसे सोमवार स्किप होतील किंवा सलग होतील त्याप्रमाणे चार एक महिने आपल्याला हे व्रत आपलं चालतं.
माझे सोमवार सलग झाले होते सोळा आणि सतराव्या सोमवारी आम्ही उद्यापन केलं होतं. तर सोळा सोमवारचं आपण सकाळी आणि शंकराची पूजा ही आपल्याला शक्यतो प्रदोषकाळीच करायची असते. प्रदोषकाळी म्हणजे काय, तर सकाळी सॉरी संध्याकाळी सा सूर्यास्ताच्या आधी एक ते दीड तास आणि सूर्यास्तानंतर एक तास अशा पद्धतीमध्ये आपल्याला शंकराची महादेवांची पूजा करायची असते सोळा सोमवारच्या वेळेस. संध्याकाळी तुम्ही आंघोळ वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाची पूजा करायची आहे. यासाठी नैवेद्य लागतो तो म्हणजे चुरम्याचा लाडू. हा चुरम्याचा लाडू कसा बनवतात तर गव्हा गहू जे आहेत ते थोडेसे रव्यासारखे दळून त्यामध्ये तुपामध्ये भाजून गूळ समप्रमाणात घालून त्याचे लाडू बनवतात किंवा मलिद्याचा देखील प्रसाद म्हणजे चुरम्याचा चुरम्याचाच प्रसाद असतो. तर मलिदा म्हणजे चपाती बनवून वगैरे पण बनवतात कोणी लोकं. चपाती बनवून त्यामध्ये गूळ आणि तूप घालून ते देखील ते देखील नैवेद्य महादेवाला दाखवला जातो. अशा पद्धतीने चुरम्याचे आपल्याला तीन लाडू लागणार आहेत. हे तीन लाडू आपण काय करायचे ते सांगते मी. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर संध्याकाळी आंघोळ वगैरे करून महादेवाच्या मंदिरात जायचं. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर सगळ्यात पहिली गणपती बाप्पांची मुज पूजा करायची. त्यानंतर महादेवाला पहिले पाण्याने, नंतर पंचामृताने, परत पाण्याने अशा प्रकारे अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला महादेवांना भस्म अर्पण करायचा आहे. आपल्या स्वतःला प भस्म लावायचा आहे. हे जे सोळा सोमवारचं व्रत आहे ते स्त्री पुरुष दोघेही करू शकतात. आपल्या कोणत्याही इच्छा पूर्ण करण्यासाठी हे व्रत केलं जातं. आपल्याला संतती सौख्य, वैवाहिक सौख्य, चांगला जोडीदार मिळावा म्हणून, उत्तम आयुष्य मिळावं म्हणून अशा वेगवेगळ्या इच्छांसाठी हे व्रत केलं जातं. आणि सांब सदाशिव भोळा शंकर आपल्या ह्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात म्हणजे करतातच. सोळा सोमवारचं व्रत हे इतकं प्रभावी आहे की या व्रताने आपल्या मनातली कुठलीही इच्छा असू द्या ती पूर्ण होतेच. किंवा तुम्ही आपली एखादी इच्छा पूर्ण होऊ द्या म्हणून देखील महादेवाला नवस करू शकता आणि त्यानंतर देखील तुम्ही सोळा सोमवार करू शकता ती इच्छा पूर्ण झाल्यानंतर. तर महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपली जी पूजा अर्चा आहे ती झाल्यानंतर मा पार्वती मातेची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला महादेवांना फूल, आपले जे एकशे आठ बेलपत्र आणलेले आहेत ते महादेवाचं बेलपत्र नेहमी उलटं व्हायचं असतं. जी प्लेन किंवा चकचकीत बाजू असते बेलपत्राची ती महादेवाच्या लिंगावर पालथी घालायची असते आणि जी उलटी बाजू आहे ती वरती ठेवायची असते. बेलपत्र वाहताना नेहमी देठ काढून, म्हणजे मागचं जे देठ आहे ते थोडंसं काढून मगच बेलपत्र महादेवाला अर्पण करायचं असतं. तुम्ही पहिल्या सोमवारी जर एकशे आठ बेलपत्र वाहिले तर शेवटच्या सोमवारपर्यंत देखील एकशे आठ बेलपत्र व्हायचे आहेत. जर तुम्हाला शक्य नसेल एकशे आठ बेलपत्र तर तुम्ही पहिल्या सोमवारी अकरा, एक्कावन्न असे बेलपत्र वाहू शकता. तेच शेवटच्या सोमवारपर्यंत तशाच पद्धतीत व्हायचे आहेत. जशी पूजा तुम्ही या सोमवारी कराल तशीच पूजा आपल्याला शेवटच्या सोमवारपर्यंत करायची आहे, एवढं लक्षात ठेवा फक्त.
त्यानंतर आपण पूजा वगैरे झाल्यानंतर सोळा सोमवारची कथा वाचायची आहे. सोळा सोमवारची कथा तुम्हाला गुगलवर मिळून जाईल किंवा संपूर्ण चातुर्मास म्हणून एक बाजारामध्ये पुस्तक भेटेल. त्या पुस्तकामध्ये आपल्या व्रतवैकल्यांच्या सगळ्या कथा कहाण्या दिलेल्या आहेत, सगळ्या आरती वगैरे दिलेल्या आहेत. त्यात देखील तुम्हाला सोळा सोमवारची कथा भेटून जाईल. तर कथा वाचायची आहे, त्यानंतर आपल्या महादेवांची आरती करायची आहे आणि शिवस्तुती म्हणायची आहे. अशा प्रकारे पूजा करून आपण घरी यायचं आणि त्यानंतर आपल्याला महादेवांना नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्यामध्ये जे आपण चुरम्याचे लाडू आणलेले आहेत त्याचे तीन समान भाग तीन लाडू आणलेले आहेत, ते समान लाडू असतात. त्यातला एक चुरम्याचा लाडू हा महादेवांना अर्पण करायचा आहे. दुसरा चुरम्याचा लाडू तुम्ही एक तर तिथे ब्राह्मण वगैरे असतील त्यांना देऊ शकता किंवा तुम्ही गाईला द्यायचा आहे तो लाडू. गाईच्या मुखी गेला म्हणजे देवाच्याच मुखी गेल्यासारखा असतो, तुम्ही गाईला द्यायचा आहे. आणि तिसऱ्या चुरम्याचा लाडू जो आहे तो तुम्ही स घरी आल्यानंतर पूजा करून घरी आल्यानंतर तुम्ही तो तो जो लाडू आहे त्याचा प्रसाद म्हणून म्हणजे उपास सोडण्यासाठी तो लाडू आपण ग्रहण करायचा आहे. जे निर्जली उपास करणार असतील, जे काही काही लोक खडीसाखरेचे देखील करतात, म्हणजे फक्त खडीसाखरेवरच उपास सोडतात, त्यांनी फक्त चुरम्याचा नैवेद्य न दाखवता खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला महादेवाला तरीही चालेल. परंतु त्याचे देखील तीन भाग करायचे आहेत, म्हणजे दोन दोन खडीसाखर जी आपली मोठी खडीसाखर येते त्याचे दोन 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 जे दोन दोन बॉल्स अशा पद्धतीने दोन खडीसाखर महादेवाला, दोन गाईला किंवा तिथे ब्राह्मण वगैरे असतील त्यांना, आणि दोन स्वतः खाऊन उपास सोडायचा आहे. आणि जे निर्जली नाही करणार त्यांनी घरी आल्यानंतर आपल्या देवाचा दिवा वगैरे लावून तुम्ही संध्याकाळी त्यातले तो पूर्ण लाडू खाऊन आपला उपास सोडू शकता किंवा त्यातला अर्धा लाडू किंवा थोडासा लाडू आपल्या घरच्यांना प्रसाद म्हणून द्यायचा आहे आणि बाकीचा लाडू आपण ग्रहण करायचा आहे. अशा पद्धतीने महादेवाच्या सोमवारचा उपास तुम्ही सोडू शकता. तर जो प लक्षात ठेवायचं फक्त जो नियम आपण पहिल्या सोमवारी करू तोच नियम आपल्याला शेवटच्या सोमवारपर्यंत करायचा आहे. यात जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला विचारू शकता. हे व्रत अतिशय म्हणजे अतिशय प्रभावशाली आहे. या व्रताने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात, कोणतीच इच्छा अपूर्ण राहत नाही. फक्त करताना थोडेसे जे नियम आहेत ते पाळायचे असतात. हे व्रत करताना मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करता आला तर नक्की करावा. मांसाहार करू नये, चार पाच महिने तरी मांसाहार करू नये जोपर्यंत आपले हे व्रत चालू आहे तोपर्यंत. आणि ब्रह्मचर्याचं जे पालन आहे ते आपल्याला शनिवार, रविवार आणि सोमवार अशा तीन पद्धतीमध्ये करायचं, तीन दिवसामध्ये करायचं असतं. जर आपण संतान प्राप्तीसाठी सोळा सोमवारचं व्रत करणार असाल तर तुम्हाला तरी तरी देखील आपल्याला शनिवार, रविवार आणि सोमवार हे तीन दिवस ब्रह्मचर्याचं कटाक्षाने पालन करायचं आहे ज्यावेळेस आपण सोळा सोमवारचं व्रत करत असतो. तर याचं उद्यापन आपल्याला सतराव्या सोमवारी करायचं असतं. सतराव्या सोमवारी काय करायचं, जसं आपण नेहमीचप्रमाणे उपवास पकडतो तसाच उपवास पकडायचा आणि ह्याचं जे आपल्याला मलिदा मलिदा किंवा चुरम्याचा लाडू करण्याचं जे प्रमाण आहे ते करताना सव्वा पावशर म्हणजे सव्वा पावशर किंवा पावशर जे सोळा सोमवार करू त्यामध्ये पावशर आपल्याला घ्यायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण सतरावा सोमवार करू त्यावेळेस आपल्याला ते प्रमाण जे आहे ते सव्वा किलोचं घ्यायचं आहे. सव्वा सव्वा किलो किंवा म्हणजे सव्वाच्या प्रमाणात तुम्हाला माप घ्यायचं आहे ज्यावेळेस आपण चुरम्याचे लाडू बनवतो तेव्हा. उपवास करताना जर मध्ये काही अडचण आली म्हणजे पिरियड्स आले किंवा सुतक वगैरे आले तर त्या दिवशी तुम्ही जसा पहिल्या म्हणजे जसा पहिले उपवास करता त्याच पद्धतीने उपवास करायचा आहे. निर्जली असेल तर निर्जली, काही खाऊ म्हणजे काही दूध वगैरे घेऊन करत असाल तर तसाच उपवास करायचा आहे. फक्त तो सोमवार आपल्याला सोळा सोमवारमध्ये मोजण्यात घ्यायचा नाही आहे, कारण त्या दिवशी आपण महादेवाची पूजा करणार नाही. ज्या दिवशी आपली महादेवाची षोडशोपचार पूजा होईल तो सोमवार आपल्याला सोळा सोमवारमध्ये काउंट करायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सोळा सोमवारचं उद्याप व्रत करू शकता. उद्यापनासाठी आपल्याला काय करायचं, जसं आपण उपवास करतो त्याच पद्धतीने आपल्याला उपवास करायचा दिवसभर. संध्याकाळी महादेवांची पूजा करायची आणि जर शक्य असेल तर तुम्ही ब्राह्मणाच्या हातून ही पूजा करून घ्या किंवा स्वामींच्या हातून ही पूजा करून घ्या, अतिशय उत्तम होईल. आपल्या आसपास जर कोण कोणी ब्राह्मण वगैरे असतील, ब्राह्मण काका असतील तर त्यांना तुम्ही सांगा आणि विचारा, तर ते व्यवस्थित पद्धतीने पूजा करून घेतात. आणि जर शक्य असेल तर एखादी ब्राह्मण जोडी घरामध्ये जीव घाला किंवा स्वामी वगैरे असतील त्यांना घरामध्ये जीव घाला. एखादी एखादं जोडपं ज्यांना शक्य आहे ते सोळा जोडपे जीव घालतात, सोळा ते सतरा जोड जोडपे जीव घालतात सतराव्या सोमवारी ज्यावेळेस उद्यापन असतं त्यावेळेस. परंतु ज्यांना शक्य होत नाही त्यांनी कमीत कमी एक जोडपं तरी नक्की आपल्या घरामध्ये जेवण क जेवू घालावं. अशा पद्धतीने तुम्ही सोळा सोमवार करू शकता. ज्यावेळेस आपला सतरावा सोमवार असतो, ज्या दिवशी आपलं उद्यापन असतं त्यावेळेस जे काही आपण चुरम्याचे लाडू बनवणार आहोत ते चुरम्याचे लाडू हे आपल्याला गौरीचा जो विस्तव असतो म्हणजे शेणाच्या ज्या गौऱ्या असतात त्याचा जो विस्तव असतो त्यावर शेकायचे असतात, म्हणजेच भाजायचे असतात. माझं ज्यावेळेस उद्यापन होतं त्यावेळेस माझ्या आईने आणि मावशीने अशाच पद्धतीने जे गौऱ्या आपण पेटवतो त्याचा जो शेक होतो, शेकोटी होते, त्यावर माझ्या आईने आणि मावशीने काकूने वगैरे ते त्याच्यावर भाजले होते आणि नंतर त्याचा त्या त्याचे चुरम्याचे लाडू बनवले होते. तर आपल्याला जसं शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर ही होती सोळा सोमवारची माहिती. आपल्याला जर यात काही अडचण असेल, काही कळत नसेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा.
या दिवशी शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करा आणि स्व सतराव्या सोमवारी ज्यावेळेस उद्यापन असेल त्यावेळेस ब्राह्मणाला किंवा स्वामींना तुम्ही नक्की काही ना काही अर्पण म्हणजे दक्षिणा द्या. दक्षिणेसोबतच तुम्ही कपडे वगैरे देखील दान करू शकता. ज्या जितकं आपण दान करू तितकं चांगलं आहे. आपल्या परिस्थितीनुसार यथाशक्ती आपल्याला जे काही शक्य होईल ते तुम्ही दानधर्म स सतराव्या सोमवारी नक्की करू शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी सोळा जोडा जीव घाला, ज्यांना शक्य नसेल त्यांनी एक जोडी जीव घालून त्यांची व्यवस्थित पूजा वगैरे करून त्यांना व्यवस्थित मान सन्मान द्या. चांग म्हणजे जोडी ज्यावेळेस जीव घालतो त्यावेळेस सुवासिनीची ओटी वगैरे भरा आणि जे काही काका ब्राह्मण काका वगैरे असतील किंवा स्वामी असतील त्यांना पांढरे वस्त्र नक्की दान करा. अशा पद्धतीने तुम्ही सोळा सोमवार करू शकता आणि सोळा सोमवारचं उद्यापन देखील करू शकता. असं हे साधं सोपं आणि सरळ सोळा सोमवारचं उद व्रत आहे जे तुम्ही निष्ठेने आणि श्रद्धेने करा. आपले भो भोळा सांब सदाशिव नक्की आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करेल, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.